नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ बन, करीअर मंत्र या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. जिभेचे चोचले पुरवायला कोणाला आवडत नाही. चवदार चविष्ट खाण्याला प्रत्येकाची पसंती असते, परंतु चवदार चविष्ट खाण्याबरोबर ते बनवणारे हात सुद्धा खूप महत्त्वाचे असतात आणि त्या बनवणाऱ्या हातामध्ये सुद्धा करिअरच्या खूप वाटा, खूप संधी आहेत. शेफ होण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यामध्ये करिअरच्या वाटा कुठल्या आहेत, कुठे नोकरी मिळू शकते, या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी सुजित भोईर आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत आहे. गेल्या पंधरा वर्षापासून सुजित सर शेफ म्हणून काम करतायत आणि त्यांचा याच्यामध्ये दांडगा अनुभव आहे. अगदी सुरुवातीला मला सांगा, शेफ म्हणजे नेमकं काय?
शेफ म्हणजे आता बेसिकली आपण जसं एक म्हण आहे, everybody can be a cook but not everybody can be a chef.
हो, Correct,
तसंच आहे. तर शेफसाठी तुम्हाला स्पेसिफिकली तुमचे कोर्सेस करावे लागतात. You should have a degree, तुमच्याकडे एक डिग्री असावी लागते, प्रॉपर फूडचं नॉलेज असावं लागतं. It's not only about cooking, तुम्हाला टेम्परेचर, स्टोरेजपासून त्यांची हायजीनपासून सगळी नॉलेज असावी लागते.
बरोबर
ओन्ली then तुम्ही एक शेफ आहात.
बरोबर आहे. आता आपला एखादा विद्यार्थी आहे दहावी बारावीला, तर त्याला सेफ होण्यासाठी नेमकं त्यांनी आतापासून काय काळजी घेतली पाहिजे आणि कसा कसा अभ्यासक्रम असतो?
ओके, शेफ होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिलं म्हणजे त्याला त्याची आवड असली पाहिजे.
बरोबर,
हे सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे. जर त्याला आवड असेल तर त्याला मग पुढे काय प्रॉब्लेम नाही होणार.
हो,
ठीक आहे. ट्वेल्थ नंतर जर त्याला कोर्स करायचा असेल तर there are त्याला कॉलेजेस आहेत, खूप सारे हॉटेल मॅनेजमेंट कॉलेजेस आहेत, अप्रेंटिसशिप्स आहेत, गव्हर्नमेंटचे इन्स्टिट्यूट्स आहेत, स्पेसिफिकली स्पेशलायझेशन कोर्ससुद्धा आहेत. दीड वर्षाचा एक कोर्स आहे ज्याच्या ज्याच्यामध्ये ज्यांना जर फक्त बेकरी पेस्ट्री करायचं असेल तर फक्त त्याच्यासाठी स्पेसिफिकली करायचं असेल तर त्याच्यासाठी कोर्सेस आहेत. तीन वर्षाचे कोर्सेस आहेत जे ज्याला डिप्लोमा बोलतात, तीन वर्षाचा डिप्लोमा आहेत. चार वर्षाचे डिग्री कोर्सेस आहेत. आता थोडे एक दहा वर्ष पहिला आपल्याकडे डिग्री कोर्सेस नव्हते हॉटेल मॅनेजमेंटमध्ये, आता डिग्री कोर्सेस अवेलेबल आहेत. तर खूप सारे स्कोप्स आहेत, खूप सारे स्कोप्स.
अच्छा, एखाद्या विद्यार्थ्याला डिग्रीमध्ये ॲडमिशन घ्यायचं, डिग्री पदवीला अभ्यासक्रम घ्यायचा असेल तर त्यांनी पात्रता काय आहे? त्यांनी दहावी केली पाहिजे, बारावी केली पाहिजे, त्याला मार्क्स किती असावे, त्यासाठी सीईटी असते का?
ओके, दहावी दहावीनंतर सुद्धा तुमच्याकडे कोर्स आहेत, पण त्याच्यासाठी तुम्हाला डिप्लोमा किंवा डिग्रीला ॲडमिशन नाही मिळू शकत जर दहावीनंतर असेल. दहावीनंतर तुमच्याकडे एक क्रॅश कोर्स आहे जो फक्त बेकरी पेस्ट्रीचा आहे, एक वर्षाचा कोर्स आहे आणि सहा महिन्याची त्याची इंडस्ट्रियल ट्रेनिंग असते.
अच्छा,
जर तुम्हाला बारावीनंतर कोर्स करायचे असेल तर तुम्हाला खूप वाईड रेंज असतात. जरुरी नाही की तुम्ही आर्ट्समधून आहात का तुम्ही कॉमर्समधून आहात किंवा तुम्ही सायन्समधून आहात, तुमच्यासाठी सगळे स्ट्रीम्ससाठी हॉटेल मॅनेजमेंट is applicable.
अच्छा, म्हणजे कुठल्याही शाखेचा पदवी बारावी केलेला असेल तुमचा, आर्ट्स सायन्स कॉमर्स कुठलाही असेल तर तुम्ही त्याला, बरोबर आहे.
तुम्ही हॉटेल मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन मिळू शकता.
आणि त्याला अजून एक महत्त्वाचं, मार्क्स किती असावे, कारण हल्ली सगळीकडे कॉम्पिटिशन खूप वाढले, तर त्यासाठी मार्क्स किती असावे?
ओके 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 मार्क्स तरी तरी तुम्हाला ना फर्स्ट क्लास असेल तर तुम्हाला खूप चांगलं आहे.
अच्छा,
एंट्रन्स एक्झाम्स असे स्पेसिफिकली नसतात.
हं.
I H M म्हणून कॉलेज आहेत.
अच्छा.
कॉलेज I H एममध्ये जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याचा जानेवारीमध्ये त्यांचे कोर्सेसचे एंट्रन्स एक्झाम्स चालू होतात.
अच्छा.
पण खूप सारे प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्स आहेत मुंबईमध्ये ज्याच्यासाठी एंट्रन्स एक्झामची गरज नाही लागत.
हं. अच्छा, बरोबर आहे. हा चार वर्षाचा आपण कोर्स सांगितला. या चार वर्षाच्या कोर्सचं फी स्ट्रक्चर काय असतं साधारणपणे?
ओके, बेसिकली आता बघावं गेलं तर फीस खूपच वाढलेली आहे.
हो.
ओके, वर्षाची फीस एका चांगल्या रेप्युटेड कॉलेजमध्ये एक ते दीड लाख रुपये साधारणपणे असते, साधारणपणे असते.
अच्छा, पर ॲनम. हं.
हो.
आणि जर एखाद्या विद्यार्थ्याला दहावी नंतर करायचं असेल तर त्याचा फी स्ट्रक्चर काय आणि त्याला कुठल्या कुठल्या ऑपॉर्च्युनिटी आहेत?
ओके, दहावीनंतर जर स्पेसिफिकली करायचं असेल तर आपल्याकडे अप्रेंटिसशिपसुद्धा आहेत जे गव्हर्मेंट सपोर्ट करतात आणि आपल्याला ते एका डायरेक्टली प्रॅक्टिकल नॉलेज होते.
हं. अच्छा. अच्छा.
आपण हॉटेलमध्ये जातो, तिथे तुम्हाला प्रॅक्टिकल कंप्लीट नॉलेज देतात, थिअरीसुद्धा असते.
हं. अच्छा.
तर तो कोर्स आता दोन वर्षाचा अप्रेंटिसशिप कोर्स आहे.
अच्छा.
तर त्या दोन वर्षाच्या कोर्सनंतर तुम्ही तुम्हाला एक अप्रेंटिसशिपची सर्टिफिकेट मिळते.
हं.
त्यानंतर तुम्ही जॉबला जॉईन करू शकता.
जाऊ शकता, बरोबर. जसा हा दहावी नंतरचा तो प्रॅक्टिकल बेस आहे, जो डिग्री चार वर्षाचा कोर्स आहे त्याचा अभ्यासक्रम साधारणपणे कसा असतो आणि त्यात त्याला काय काय गोष्टी शिकवल्या जातात?
चार वर्षामध्ये तुमचा बेसिकली हा एक हॉटेल मॅनेजमेंटचा कंप्लीट कोर्स आहे.
हं.
तो फक्त शेफ बनण्यासाठी नाही आहे.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रंट ऑफिस, हाऊसकीपिंग, तुमचं एफ एम बी सर्व्हिस, तुमचे किचन किचन सर्च मॅनेजमेंट, ते सगळं शिकवलं जातं.
हं. मॅनेजमेंट. हो.
पूर्ण चार वर्षामध्ये ते पूर्ण कव्हर होतं.
अच्छा.
त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना इंटर्नशिपमधून, इंडस्ट्रियल ट्रेनिंगमधून एका हॉटेल्समध्ये तुम्हाला पाठवलं जातं.
हं. अच्छा.
म्हणजे त्यांना एक एक्सपोजर मिळतो बेसिकली की it's not only about college.
हो. हं. हं.
तुम्ही आतमध्ये जातात, इंडस्ट्रीमध्ये जातात तर कसं ऑरा असतं, कसं ॲटमॉस्फिअर असतं, त्याची एक फेअर आयडिया मिळते त्यांना.
हो. बरोबर आहे. आणि ही चार वर्षाची डिग्री एखाद्याने कंप्लीट केली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पी जी डिग्री वगैरे करण्याचा ऑपॉर्च्युनिटी असते आणि त्यात काय काय असतं?
हो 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 पी जीसुद्धा तुम्ही करू शकतात. बेसिकली खूप सारे स्टुडंट्स मी आता बघतोय की ते एब्रॉड जातात. There are many scopes of going outside.
हो, बरोबर.
बाहेर जाऊन तुम्हाला खूप सारे कोर्सेस आहेत, स्पेशालिटी कोर्सेस करू शकतात तुम्ही, बेकरी पॅटिसरीसाठी स्पेसिफिकली त्या त्यासाठी कोर्स करू शकतात.
हो.
तर खूप सारे स्कोप्स आहेत त्याचे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला परदेशात जाण्याची सुद्धा संधी आहे आणि तिथे तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळवता येऊ शकतं.
अगदी अगदी. म्हणजे मी तर बोलीन की आता जितके पण क्षेत्र आहेत, जितके पण फील्ड आहेत, तर हे एक हॉटेल मॅनेजमेंट आणि स्पेसिफिकली एक शेफ म्हणून जी डिग्री आहे ती तर सगळ्यात जास्त तुम्हाला बाहेर नेण्यासाठी चांगली आहे.
हो. चांगली आहे, संयुक्त उपयुक्त आहे.
हो, उपयुक्त आहे.
मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की साधारणतः एखाद्या विद्यार्थ्याला औरंगाबादचा असेल, नाशिकचा असेल, त्या विद्यार्थ्यांना जर का ॲडमिशन घ्यायचं असेल याच्यामध्ये, तर महाराष्ट्रभरात कुठे कुठे या संस्था आहेत, इन्स्टिट्यूट आहे?
नाही, आता एक काळ होता जेव्हा फक्त I H M होतं, खूप लिमिटेड कॉलेजेस होते मुंबईमध्ये.
हो. हं.
मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा तुम्हाला फक्त तीन किंवा चारच कॉलेजेस होते.
हो.
पण आता वेळ बदलली आहे.
हं.
आता छोट्या छोट्या शहरामध्ये औरंगाबाद, नाशिक, चिपळूण, रत्नागिरी, रत्नागिरी छोटं शहर नाही आहे तरी पण चिपळूणसारख्या शहरामध्ये सुद्धा हॉटेल मॅनेजमेंट कॉलेजेस चालू झालेले आहेत.
हो, हो, जिल्ह्याच्या ठिकाणी. हो. बरोबर आहे.
तर तुम्हाला जास्ती ट्रॅव्हल करायची सुद्धा गरज नाही.
गरज हो.
तुमच्या नक्कीच आजूबाजूला एक ना एक दुसरं हॉटेल मॅनेजमेंट कॉलेज असणारच.
बरोबर आहे. सग सगळ्या साधारणतः प्रत्येक जिल्ह्याला हे कॉलेज उपलब्ध आहेत. पण यात सगळ्यात महत्त्वाचं असतं की कॉलेज निवडताना काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. तर त्यासाठी काय काय विद्यार्थ्यांनी आधी बघायला पाहिजे की आपल्याला जेणेकरून चांगलं कॉलेज मिळू शकेल?
हो. बेसिकली जर तुम्हाला एक कॉलेज चांगलं निवडायचं असेल तर सगळ्यात पहिला तुम्ही त्याचा एक सर्वे करा, तो कॉलेज किती वर्षापासून आहे, ओके, त्या कॉलेजमधून पासआउट्स किती झालेत, त्या पासआउट्स होऊन त्यांना किती कॅम्पस इंटरव्ह्यूज प्रोव्हाइड करतात, प्लेसमेंट्स किती लोकांना मिळत आहेत, ते खूप महत्त्वाचं आहे.
हं. हो. हं. हं. हां, प्लेसमेंट किती लोकांचे? हं. हो.
कारण हल्ली खूप सारे फेक कॉलेजेससुद्धा आहेत जे तुम्हाला एक सर्टिफिकेट देते पण तुम्हाला लर्निंग काही नसतं.
हो. हो, बरोबर आहे.
म्हणून त्यासाठी तुम्हाला किती पासआउट झाले आहेत, ते कुठे कुठे प्लेसमेंट झाले आहेत, किती किती कॅम्पस इंटरव्ह्यूज होतात, ते तुम्हाला कुठे कुठे प्लेस होत आहेत, त्याची पूर्ण अभ्यास करावा लागतो.
हं. बरोबर आहे. म्हणजे त्या कॉलेजला आधी तुम्ही चार वेळेला जाऊन भेट द्या, तिथल्या जुन्या विद्यार्थ्यांना, माजी विद्यार्थ्यांना भेटा आणि त्याच्यानंतरच कॉलेजची निवड केली पाहिजे.
भेटा. नक्कीच नक्कीच.
त्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असतो की एखाद्या विद्यार्थ्याला समजा सेफ व्हायचं असं त्यांनी ठरवलं तर त्याच्याकडे बेसिक स्किल कुठल्या कुठल्या असाव्यात?
बेसिक स्किल जसं मी तुम्हाला पहिलासुद्धा बोललो, त्याला सगळ्यात मेन म्हणजे आवड असली पाहिजे, आवड तर असलीच पाहिजे.
हो, आवड तर झाली. हो, आवड तर झाली. हो, हो.
बेसिक स्किल्स म्हणजे he should be hard working, okay, तो थोडा क्रिएटिव्ह असायला पाहिजे, त्याच्या डोक्यात नवीन नवीन आयडिया झाले पाहिजे.
हं. बरोबर, हां.
काही एवढं कॉम्पिटिशन वाढलं आहे की लगेच पासे होऊन जातात.
हं. हं.
म्हणजे तुम्हाला काय नवीन गोष्टी ज्या तुम्ही क्रिएट करू शकतात, तुमचा हार्डवर्क असायला पाहिजे, तुम्हाला आवड असली पाहिजे, पॅशन असायला पाहिजे आणि क्रिएटिव्हिटी असायला पाहिजे.
हो. हो. हं. बरोबर आहे. अजून एक गैरसमज साधारण असा असतो की मला स्वयंपाक करायला आवडतं म्हणजे मी सेफ होतो, असा एक पालकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये तो गैरसमज आहे.
हो, ओके.
तो गैरसमज कसा दूर केला पाहिजे?
नाही नाही नाही, ते खूप चुकीचं आहे. आता घरात आपल्या आई वगैरे असतात, वाईफ वगैरे असतात, ते सुद्धा कुकिंग करतात, पण ते शेफ नाही आहेत.
हो, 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 हो.
Okay, chef is a completely different a title.
हो.
ठीक आहे. त्यासाठी तुम्हाला जसं मी बोललो, तुम्हाला पूर्ण कोर्स करावा लागतो.
हं.
तुम्हाला हर एक इन्ग्रेडियंटची, एक छोट्या छोटे बारक्या इन्ग्रेडियंटची प्रॉपर नॉलेज असावी यार.
अच्छा. म्हणजे उदाहरणार्थ.
जर तुम्ही जसं जेवण तुम्ही बनवलं तर जेवण बनवल्यानंतर त्याला किती टेम्परेचरवर स्टोअर करायचं आहे, नाही स्टोअर केलं तर काय होऊ शकतं, किती बायो बायोलॉजिकल हॅझार्ड्स होऊ शकतात.
हं. हं. बरोबर. हो.
ओके, त्याच्यानंतर तुमचं हायजीन किती पाळलं जातं, त्याचा खूप डिटेल्डमध्ये अभ्यास असतो,
हं. अच्छा, म्हणजे तो अभ्यास पूर्ण केल्यानंतर तुम्ही एक सर्वोत्तम उत्कृष्ट खानसामा होऊ शकता.
तरच तुम्ही एक शेफ बोलू. हो हो.
हां, त्याच्याबरोबर आणखी एक आहे की याच्याबरोबर आणखी कुठली डिग्री आहे जी सेफ आणि मग उदाहरणार्थ हॉटेल मॅनेजमेंट, तर असे पॅरलल आपल्याला काही डिग्री घेता येईल जेणेकरून आपल्याला दोन्ही फायदा होऊ शकतो?
तसे कोर्सेस आहेत. जसं मी बोललो तुम्हाला तीन वर्षाचा डिप्लोमा कोर्स आहे, चार वर्षाचे डिग्री कोर्स आहेत.
हां.
तर हे चार वर्ष तुम्हाला फक्त किचनमध्ये शिकवत नाही, हे तुम्हाला सगळ्या सगळे डिपार्टमेंट, जितके पण हॉटेलचे जितके डिपार्टमेंट आहेत सगळीकडे फिरवतात.
हं. हां, अच्छा. म्हणजे कुठले कुठले डिपार्टमेंट असतात?
जसं फ्रंट ऑफिस झालं, फ्रंट ऑफिसमध्ये पण तुम्हाला जसं आपण एका हॉटेलमध्ये एंटर करतो, एक रिसेप्शन असतं.
हं. हं. हो.
ओके, तो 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 बेसिकली तो डिपार्टमेंट आहे एक फ्रंट ऑफिस डिपार्टमेंट.
अच्छा.
एक डिपार्टमेंट आहे हाऊसकीपिंग.
हं.
हाऊसकीपिंग म्हणजे बेसिकली तुमचे फॅसिलिटीज, रूम्सचे अपग्रेडिंग, तुमचं अपकीपिंग ऑफ रूम्स, त्या सगळे ते that is housekeeping.
हो. हं. हं. अच्छा.
एक आहे F M B service.
हं.
F M B service म्हणजे बेसिकली तुम्ही जे बघतात मॅनेजर्स असतात, वेटर्स असतात, ते सुद्धा शिकलेले सुद्धा एक ते सुद्धा शिकलेले असतात.
हो. हो. लोक हो. हं.
They have also completed a course, complete करून ते आलेले असतात.
हो.
तर त्याच्यानंतर तो एक डिपार्टमेंट असतो तो एफ एम बी सर्व्हिस.
अच्छा.
आणि एक आहे किचन. किचन आता एक वेळ होती जेव्हा kitchen back of the house होता, जिथे आपल्याला आपण हॉ हॉटेलमध्ये गेलो तर तिथे आपल्याला शेफ दिसायचा नाही.
हं, बरोबर. नाही, कधीच दिसायचं नाही. हो.
ओके, पण आता तुम्ही बघाल तर लाईव्ह किचन्स असतात.
हो.
सर्व्हिसच्या मॅनेजरपेक्षा शेफचं पुढे पाऊल असतं गेस्टच्या रिलेशनमध्ये, which makes a lot of difference.
असणं महत्त्वाचं. हो, हो. बरोबर.
खूप फरक पडतो त्याच्यामध्ये.
हो, डिफरन्स. हो, बरोबर आहे. आता पुण्याहून महेंद्र शितोळे बोलतायत. महेंद्रजी, स्वागत आहे तुमचं. तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
हा, बोला सर, प्रश्न विचारा.
सर नमस्कार, महेंद्र शितोळे बोलतोय पुण्यातून.
हा, बोला. हं.
माझ्या मुलगीने जस्ट पास आउट केलेले दहावी आता आणि ती आता बारावी सायन्सपर्यंत करणार आहे आणि त्यानंतर सायन्स केल्याने काही फायदा होईल का?
अच्छा.
आणि पुढचं पुण्यामध्ये काही इन्स्टिट्यूशन आहेत का की ती मदत होऊ शकेल आणि त्यासाठी वेगळ्या काही एक्झाम्स आहेत का ज्या द्याव्या द्याव्या लागतील?
बरं. बरोबर. या प्रश्नाचं उत्तर घेऊया. आणखी एक प्रश्न आहे आपल्याला. स्वप्नील पंढरीकर बोलतायत पिंपरीहून. स्वप्नीलजी, स्वागत आहे तुमचं. तुमचा प्रश्न विचारा.
हां सर, नमस्कार. मी स्वप्नील बोलतो आहे.
हा. हं.
माझा प्रश्न असा होता सर, मी दोन हजार दहामध्ये, हॅलो, हां, दोन हजार दहामध्ये माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे सायन्स स्ट्रीमने आणि एका मी I T नामांकित कंपनीमध्ये जॉबला पण आहे.
हा, बोला बोला. अच्छा.
तर मी असा प्लॅन करतो आहे की काहीतरी मला ऑप्शन आहेत का, म्हणजे मी काही करू शकतो पुढं?
अच्छा, सेफ होण्यासाठी. ओके. मला वाटतं आधी प्रश्न, पहिला प्रश्न घेऊया की मुलगी दहावीला आहे, तिने सायन्स घेतलं तर काय फायदा आणि पुण्यात काय?
ओके, सायन्स घेतला आहे.
हा.
ओके, सायन्स घेतला तर तिला जास्त स्कोप आहे, कारण त्याच्यामध्ये बायोलॉजिकल जसं मी तुम्हाला बोललो हॅझार्ड्स वगैरे, त्याच्यामध्ये सायन्स स्ट्रीमचा तिला जास्त फायदा होऊ शकतो अपार्ट फ्रॉम कॉमर्स किंवा आर्ट्स.
हं. हं. हो. हो. हं.
किंवा मी सुद्धा, कारण मी स्वतःसुद्धा एक सायन्स स्ट्रीममधून आलेलो आहे, मग ते थोडं ग्रास्प करायला आपल्याला थोडं सोपं पडतं.
बरोबर. हं. बरोबर.
पण असं नाही आहे की आर्ट्स किंवा कॉमर्सवाल्याला ते जमणार नाही, एवढं काही कठीण नाही आहे.
हो. हं.
आर्ट्स आणि कॉमर्ससुद्धा करू शकतात.
बरोबर. आणि आणखी त्यांचा प्रश्न होता की पुण्यामध्ये काय इन्स्टिट्यूट आहेत आणि तिला ते बारावी नंतर कुठलं करावं तिने डिग्री?
ओके, पुण्यामध्ये सुद्धा आपल्याकडे भारती विद्यापीठ आहेत, डी वाय पाटील कॉलेज आहेत, खूप सारे प्रायव्हेट इन्स्टिट्यूटसुद्धा आहेत जे हॉटेल मॅनेजमेंट कोर्स प्रोव्हाइड करतात.
हं. हं.
तर त्यासाठी मला नाही वाटत पुण्यासारख्या शहरामध्ये तिला ॲडमिशन मिळायला काही त्रास होईल.
अच्छा. आणि दुसरा प्रश्न होता स्वप्नील यांचा की त्यांचा आता नोकरी करतात ते, तर त्यांच्या I I T engineer आहेत, तर त्यांना इकडे काय संधी होऊ शकते?
ओके ओके ओके, तर जर जर स्वप्नीलला मी सांगू शकतो की जर त्याला करिअर आता या इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल तर बेसिकली त्याला कोर्स करावा लागेलच.
हं. हो हो हो.
जर तुम्हाला ग्रो करायचं आहे या इंडस्ट्रीमध्ये तर तर टू थाउजंड टेनमध्ये पासआउट झाला म्हणजे आता काय फारसा असा वेळ झालेला नाही आहे.
हं. बरोबर. हां.
तो नक्कीच त्याला कुठल्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकतं.
अच्छा, म्हणजे वयाची काही अट नाही. कुठ कुठल्याही वयामध्ये तुम्ही जाऊन हॉटेल मॅनेजमेंटला ॲडमिशन शेफचा कोर्स पूर्ण करू शकता.
वयाची काही अट नाही, काही अट कधीही करू शकतात, कधीही करू शकतात, कधीही करू शकतात. अपार्ट की जर त्या कॉलेजचं काय अट असेल किंवा अप्रेंटिसशिपसाठी अट असते, जर तुम्ही गव्हर्नमेंटची अप्रेंटिसशिप करता तर त्यासाठी अट असते.
हं. अच्छा.
तर ती अट न बघता जर तुम्हाला एका कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत असेल प्रायव्हेट कॉलेजमध्ये, तिथे नक्कीच मिळेल मला ते असं वाटतं, तर तिथून तो कोर्स कंप्लीट करू शकतो.
हो हो हो. बरोबर आहे. आपल्याला आणखी एक फोन आहे पुण्यावरून कविता पंढरीकर बोलतायत. कविता ताई, स्वागत आहे तुमचं. तुमचा प्रश्न विचारा.
सर, माझा मुलगा आहे सर, मुंबईमध्ये तिसऱ्या वर्षाला शिकतो आहे सध्या.
अच्छा, मुंबईमध्ये.
आणि त्याला पोस्ट ग्रॅज्युएशन, हां, मुंबईमध्ये सर.
अच्छा, कुठल्या कुठल्या वर्षाला?
तिसऱ्या वर्षाला आहे.
हां हां.
आणि त्याला पोस्ट ग्रॅज्युएशन करायला काय संधी आहेत sir?
Post graduation, okay.
Okay, post ग्रॅज्युएशनचे courses आपल्या मुंबईमध्ये सुद्धा आहेत.
हं.
रिझवी कॉलेज आहे, डी वाय पाटील कॉलेज आहे, जे आपल्याला पोस्ट ग्रॅज्युएशनचे ऑपॉर्च्युनिटीज देतात.
अच्छा.
पण त्याला जर चांगलंच जर अजून बेटर करायचं असेल तर आपल्याकडे यू केमध्ये, स्कॉटलंडमध्ये, न्यूझीलंडमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये असे खूप सारे कोर्सेस आहेत, खूप सारे कॉलेजेस आहेत जिथे ॲडमिशन मिळून त्याचा खूप चांगलं पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकतो.
हं. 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 अच्छा, म्हणजे तिथं बाहेर जाऊन आपल्याला शिकण्याची संधी आहे. पण एखाद्या विद्यार्थ्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं भारतामध्ये तर त्याला काय काय संधी मिळते?
हो,
म्हणजे अपार्ट फ्रॉम म्हणजे डिग्री केल्यानंतर आपल्याला एक लिमिटेड स्कोप असतो, परंतु
ओके. नाही, बेसिकली जर एक मुलगा फॉर एक्झाम्पल एक पोस्ट ग्रॅज्युएट आहे आणि एक फक्त डिग्री केलं आहे, दोघांनाही आपल्याला स्क्रॅचपासूनच इंडस्ट्रीमध्ये स्टार्ट करावं लागतं.
हं. हो हो हो. बरोबर.
जरी त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं तर असं नाही की तो डायरेक्टली एका मॅनेजमेंट लेवलवर जाईल, असं नाही आहे.
नाही. हां.
पण खूप सारे आपले हॉटेल्स आहेत जे मॅनेजमेंट ट्रेनीज म्हणून मॅनेजमेंट प्रोग्राम्स आहेत त्यांचे.
अच्छा.
तर मी तर सजेस्ट करेन प्रो पोस्ट ग्रॅज्युएशन करण्यापेक्षा ओब्रॉयज किंवा I T C अशा खूप साऱ्या कंपनीज आहेत ज्या एक मॅनेजमेंट कोर्स प्रोव्हाइड करतात.
हं. अच्छा.
तर तो मॅनेजमेंट कोर्स करून एक मॅनेजमेंट ट्रेनी म्हणून तो तीन ते चार वर्षाचा मॅनेजमेंट प्रोग्राम असतो.
अच्छा.
तो प्रोग्राम क्रॉस केला त्याच्यानंतर he can get to a managerial level.
अच्छा.
तर तो असा स्क्रॅचपासून त्याला एका बेसिकपासून स्टार्ट करायची गरज नाही, तो एका मॅनेजमेंट लेवलवर ऑलरेडी येतो.
गरज नाही पडत. बरोबर आहे. आपल्याला आणखी एक फोन आहे, भाईंदरून शीतलताई बोलतायत. शीतलताई, स्वागत आहे तुमचं. तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार.
हां, नमस्कार.
हां, मी शीतल करगुटकर बोलते.
हां हां.
माझी मुलगी आहे, ती पण हा कोर्स करते, तन्वी करगुटकर.
अच्छा. ओके.
तर पुढे तिला म्हणजे आम्हाला असं वाटतं की तिने याच्यामध्ये कशामध्ये करिअर करावं, तिला शेफ म्हणून की दुसरं काही, एफ एन बी वगैरे काय?
अच्छा.
नाही, बेसिकली एफ एम बी सर्व्हिससुद्धा एक डिपार्टमेंट आहे आणि एक किचन एक डिपार्टमेंट.
हं.
तिची जिथे कुठे आवड आहे ते खूप जरुरी आहे. जर तिची आवड किचनमध्ये असेल आणि ती एफ एम बी सर्व्हिसमध्ये जाईल तर मग मे बी तिचं मन नाही लागणार, किंवा एकाचं जर मन सर्व्हिसमध्ये आहे आणि त्याला किचनमध्ये टाकलं तर त्याचं मन नाही लागणार.
हं. बरोबर. हो.
बेसिकली दोन्ही पण डिपार्टमेंट्स वास्ट आहेत. त्याच्यासाठी दोन्ही डिपार्टमेंटसाठी तुम्हाला खूप पेशन्स लागतो. Okay, both the departments are very hard working.
हं.
तर बेसिकली तिची आवड कुठे आहे ते बघा तुम्ही आणि मग तसं तिला करा.
बरोबर, तिची आवड बघा आणि त्याच्यानुसार तुमच्या करिअरची संधी निवडा. आकाश अग्रवाल बोलतायत औरंगाबादहून. आकाश, स्वागत आहे तुमचं, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
आकाश, आवाज येतोय? बोला.
हां सर, मी औरंगाबादहून बोलतो आहे.
हा बोला.
मी माझं पहिलेच वर्ष आहे, एम जी एम कॉलेजला मी ॲडमिशन घेतलं आहे.
अच्छा.
तर सर, मला विचारायचं होतं की औरंगाबादहून मी जर आपला डिप्लोमा कोर्स करतो आहे, तर मला त्याच्यात चांगल्या सिटीमध्ये कुठं स्कोप भेटेल?
अच्छा. अच्छा, ज- ग्रा- जालन्यामध्ये बो- काही स्कोप आहे का?
नाही, जालन्यामध्ये सुद्धा स्कोप आहे. तो जालन्यामध्ये तुझा जर त्याचा कोर्स कंप्लीट करतो तर तो मुंबईला येऊन सुद्धा जॉब करू शकतो.
हो, बरोबर.
तर या इंडस्ट्रीमध्ये असं स्कोप नाही असं नाही, खूप वाईड स्कोप आहे. एवढा वाईड स्कोप आहे की तुम्ही जिथे बा जाल तिथे तुम्ही तुमचं करिअर करू शकतात.
बरोबर आहे.
म्हणजे फ्रॉम तुम्ही एक तुम्ही एक चांगले रायटर असाल तर तुम्ही स्वतःचं बुक लिहू शकतात.
हो.
तुम्ही कुकरी शोज करू शकतात.
हां.
तुम्ही स्वतःचं एक रेस्टॉरंट टाकू शकता जर तुमच्याकडे चांगला कॅपिटल असेल तर.
बरोबर. हो.
तुम्हाला एअरलाईन्स आहे, क्रूज लाईन इंडस्ट्रीज आहेत, तिथे हल्ली कॉलेज पासआउट एक वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो जर तुम्हाला जर क्रूज लाईनमध्ये जायचं असेल तर.
अच्छा.
आणि बेसिक सॅलरी it starts from पन्नास ते साठ हजारापासून तुमची पहिली सॅलरी चालू होते.
अच्छा.
सो स्कोप खूप आहे, स्कोप नाही असं कुठेच नाही.
बरोबर आहे. आपल्याला पुण्यावरून प्रणव गुरव बोलतायत. प्रणव, स्वागत आहे तुमचं, तुमचा प्रश्न विचारा.
हां, मी आता पुण्यात डी वाय पाटीलला ॲडमिशन घेतलं आहे.
अच्छा.
तर मला लँग्वेज कुठली सिलेक्ट करायची? आम्हाला ऑप्शन आहेत फ्रेंच वगैरे, तर आम्हाला फायदा आहे का? मला कुकिंगमध्ये इंटरेस्ट आहे.
अच्छा.
ओके, फ्रेंच म्हणून एक टॉपिक असतो, एक सब्जेक्ट असतो आपल्याला.
हम्म.
जर तुला शेफ व्हायचं असेल किंवा सर्व्हिसमध्ये जायचं असेल तर फ्रेंच जर तू शिकशील तर तुला फ्रेंचचं खूप खूप सारे टर्म्स आहेत. बेसिकली आपण जसं बोलतोय फूड इंडस्ट्री फ्रान्समधून it is originated.
अच्छा.
तर खूप सारे आपल्या इंडस्ट्रीमध्ये टर्म्स आहेत, जसं ताबला दोत झालं, आला कार्ट झालं, हे सगळे टर्म्स आहेत, it comes from French.
हम्म. हो.
जर तुला फ्रेंच तू फ्रँक असेल, जर तू एकदम फ्लुएंट असेल फ्रेंचमध्ये, then it will be खूप बेटर, खूपच चांगलं जाईल.
better. हम्म म्हणजे त्याला दोन्हीकडे फायदा होऊ शकतो. एक तर तुम्हाला फ्रेंचमध्ये करिअर करता येऊ शकतं आणि याच्यातल्या टर्म्स तुम्हाला समजण्यासाठी.
हो हो. आणि आपल्याकडे खूप सारे क्लायंट्स येतात जे फॉरेनर्स असतात आणि फ्रेंच असतात, अमेरिकन्स असतात. जर तुम्हाला ते लँग्वेज जर शिकायला मिळत असेल तर खूपच ॲडेड.
हो, तुम्ही त्याला नक्कीच प्रेफरन्स द्यावं.
हो.
आपल्याला साताऱ्यावरून प्रतीक यादव बोलतायत. प्रतीक, स्वागत आहे तुमचं, तुमचा प्रश्न विचारा.
हा, आता तो बारावीला आहे, तो माझा मुलगा आहे.
अच्छा, हा.
तर ते आता बारावी नंतर त्यांना काय करावं असं तुमची इच्छा आहे?
अच्छा, बारावीला मुलगा आहे त्यांचा, तर त्यांनी त्यांना काय प्रेफरन्स द्यावं त्यांनी?
ओके, जर मग तरी जर बारावीनंतर जर खूप सारे कॉलेजेस आहेत, जसं मी बोललो, त्यात ॲडमिशन घ्या. तीन वर्षाचा जर डिप्लोमा असेल किंवा चार वर्षाचा कोर्स करायचा असेल त्याला त्याच्यात ॲडमिशन घेऊ द्या. एकदा कोर्समध्ये जाऊ दे, त्याला इंडस्ट्रीमध्ये जाऊ दे, मग त्याला समजेल पुढे की मला कुठल्या डिपार्टमेंटला जास्त इंटरेस्ट आहे.
बरोबर.
एकदा इंडस्ट्रीमध्ये जाईल त्याला समजेल की मला किचनमध्ये आवड आहे का. किंवा खूप सारी मुलांना बाहेरून वाटतं की अरे ओके फाईव्ह स्टार हॉटेल आहे, मला काम करायचं आहे, पण एक्झॅक्टली आतमध्ये गेल्यावर समजतं की किती पेशन्स लागतो, किती हार्डवर्क लागतं आपल्याला, तर ते इंडस्ट्रीमध्ये गेल्यावरच समजेल.
बरोबर आहे. बरोबर आहे. समज तुम्ही एकदा थेट पाण्यामध्ये पडल्याशिवाय पोहता येत नाही, तशी ही गोष्ट आहे.
हो.
प्रवीण कडू बोलतायत उरणहून. प्रवीणजी, स्वागत आहे तुमचं, तुमचा प्रश्न विचारा.
सर, मी यंदाच मागच्या वर्षी कॅटरिंगचा बिझनेस टाकलेला आहे टाकलेला आहे आणि मला खूप स्कोप आहे, पण पुढे मी काय करू शकतो त्याच्यामध्ये अजून काय प्रगती करायची असेल तर?
अच्छा, त्यांनी आत्ताच व्यवसाय सुरू केलाय.
ओके.
हम्म.
केटरिंग बिझनेस आता एवढा बूमिंग आहे बाहेर, तर मी तर बोलेन की हर एक हर एक दुसऱ्या व्यक्ती बाहेर त्याला खायला आवडतं.
हो, बरोबर.
ओके, तर तुम्हाला तुम्ही खूप काही करू शकता. तुम्ही स्वतःचं इन आउटडोअर केटरिंगचं व्यवसाय करू शकता, तुम्ही स्वतःचा एक छोटासा आउटलेट चालू करू शकतात.
व्यवसाय करू शकतो.
साईड बाय साईड सायमल्टेनियसली तुम्ही दोन्हीसुद्धा करू शकतात.
बरोबर.
आउटलेट चालू ठेवून तुमची आउटडोअर केटरिंगसुद्धा करू शकता.
बरोबर आहे. आणि गेल्या काही दिवसात सेफ या क्षेत्राला ग्लॅमर सुद्धा आलंय, त्यामुळे त्या ग्लॅमरचा सुद्धा फायदा घ्यायला हरकत नाही, परंतु त्याबरोबर हार्डवर्क करण्याची तयारी सुद्धा प्रत्येकाची असेल तर कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करिअर करता येऊ शकतं.
हो.
सुजित सर, आपण इथे आलात आणि सगळ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
मित्रांनो, करिअर मंत्रच्या आजच्या भागामध्ये इथेच थांबतो, परंतु जाता जाता एक आठवण, सर्व प्रकारच्या ताज्या बातम्यांसाठी ABP Majha डॉट इन या आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या आणि पाहत राहा ABP MAJHA.